आता बाहेरचं कसं गार्डन दिसतंय बघ.
अरे देवा, पहिल्यांदा पाय पुसण्याचा आला व्हिडिओमध्ये.
वा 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 वा, छान आले. पांढरा पांढरा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे झाडं छाटणं करण्यापासून. तर तुम्हाला दाखवते, लय फांद्या वाढल्या होत्या आणि त्याचं वाढून पण काय उपयोग नाही, वाळायला लागल्या होत्या, तर सगळ्या छाटून टाकल्या त्या. आता मोकळं केलंय.
kajal इकडे ये.
काय केलं, खायला टाकते का शरडाला?
इकडे ये, इकडे.
तर इकडं कालवण पण झालंय माझं. आले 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 आले, वरडू नका. मग तुम्हाला नीट जोडा येत नाही का तिथं? आलं का? इथं पण पाणी वाया जाते, तिथं पण पाणी वाया जाते, मग दोन वेळा टाकी भरावी लागते इकडं पण. तर जाऊ द्या, हे बघा, हे तुम्हाला दाखवते. पलीकडचं काही दिसत नव्हतं, आता सगळं छाटलंय, एवढं एवढं सगळं तिकडं पलीकडं पडलंय, सगळे छाटून टाकले ते झाडं. आणि आता बरं वाटते कारण आता उंच होतील. ही तर झाड मी सीताफळीचं ना, सीताफळच आरून पुरलं होतं अख्खं. तांदळात मी सीताफळ आणलेले आणि ते पिकलं आणि ते फुटलं, मग इथं आणून पुरलं, ते अख्खं गचपण झालं आणि ती एक बी ती मीच पुरलं होती. सकाळ सकाळी उचकी लागल्या. आता हे सगळं मला झाडून काढावं लागणार आहे. रात्री काढलं नव्हतं तर आता त्याच्यावर नंबर आलायच. असं चला आता लागते मी माझ्या मार्गाला, सामान आत नेऊन ठेवते. आणि आज रोजच्यासारखाच लोड आहे कामाचा, रोजच्यापेक्षा जास्त आहे कपड्यांच्या घड्या आणि काही नेहमी कपडे धुवायचे राहिले ती आज धुवून टाकायचे ती, असा जास्त लोड आहे. काय करू? तर चाललंय आता एवढा सगळा ढिगारा घेतलाय पुढं आणि आता कपड्याच्या घड्या घालायला चालल्या त्या. आणि आजही लाईट नाही आहे, चमकते तुम्हाला.
मी पण घालते या.
हां, सोनं पण घालते. तर आज पण लाईट नाही, ये जा करते म्हणजे चमकते लाईट. तर बघू आता आंघोळीला आज पण किती वाजता माहीत नाही. आणि मी तर ठरवलं घरातलं झाल्याशिवाय आंघोळ नाही करणार म्हणून, कारण डबल घाण होणार आहे, डबल आंघोळ करा कोणी सांगितलं ना. असं बी लाईट नाही त्यामुळं गरम पाणी कशा करणार ना, असा प्रॉब्लेम आहे. तर चला ते एवढ्या सगळ्या कपड्याच्या घड्या घालते.
घडी घालणार मी पण मी पण घालते.
सोनूला पण आंघोळ घातली नाही, ती जेवली आहे, मी जेवलेले नाही आहे. आता मला वाटते बारा वाजले असतील. बघू आता मी कधी जेवेन.
आता बघा, घड्या घालणार आहे.
चहा पिली फक्त, मग हे जेवायची मला अशी पण इच्छा नाही आहे. तर असं चला आता घड्या घालते आणि मग तुम्हाला भेटते.
हा, मी पण घाल.
अर्धे कपड्यांचे घातले त्या बघा, थोडेसे घातल्यात, व्हिडिओ स्टार्ट नव्हता केला. हे बघा एवढ्या कपड्याचे घातल्यात. म्हणलं व्हिडिओ पहिल्यांदा स्टार्ट करावा, कारण मग डायरेक्ट संध्याकाळी काय दाखवणार, झाडू मारलेला, स्वयंपाक केलेला.
माझी पण दाखव.
हां, आणि इथं बघ सोनून तिच्या कपड्याची तिनं स्वतःनं घातलेत बरं का. ही टी शर्ट आणि एक हेरम आहे तिचं, त्याचं मी घातले, पण बाकीचे सगळे तिनं घातलेत, इतकं परफेक्ट घातलेत ना. आणि तेल लावलंय, मला केस धुवायचे ते आज म्हणूनसाठी, त्यामुळेच माझं पूर्ण चंपी झाली केसांची, एक पण केस उभा नाही राहिला बघा, सगळे खाली बसलेत. तर असं चला आता घेतो पटपट पटपट आवरून, उशीर झाला तर एवढा सगळा ढीग आहे, हे बघा एवढा सगळा ढीग आहे. आणि कपड्यातलं पण काय अस्तव्यस्त झाले ते पण करावं. एक वाजले, मला वाटलं अकरा बारा वाजले, एक वाजले. तर आवरते आणि मग भेटते. आता बोलण्यात टाईम वेस्ट नाही करत. तर चला. तर बघा इकडच्या कपड्यांच्या घड्या मारून झालेल्या आणि थोडे कपडे माय मी काय ठेवले पण कपाटामध्ये. तर आता हे सगळं बोचकं बाहेर निघाले, आता हे इतका पसारा झालाय, आता कुठं ठेवू काय कळेना. आता बघा ही अर्ध सामान ही आहे का नाही ते ह्याच्यातनं काढलेलं आहे, आता ते अर्धच बसेल त्याच्यात, मग अर्ध कुठं ठेवायचं. अजून हे कपडे पण ठेवायचे बाकी आहे ती, तिथं पण काय बाकी आहे, तिकडे पिशवीत पण काय बाकी आहे ती. आणि इथं कपाटापुढं पण दिसते ती, इकडं टपामध्ये पण काय थोडीशी आहे ती, इकडं खुर्चीवर पण आहे ती. ते तर काय बाहेरच पडणार आहे, कायमस्वरूपी बाहेरच असणार आहे मला वाटते. पण हे नवीन तरी सगळे आहेत की नाही, त्या नवीन साड्या ड्रेस काय आहे सोनूचं ह्याच्यात पण कसं बसू, माझं डोकं चालत नाही. मम्मी तर म्हणलेली एक कपाटच फेकून दे बाहेर, आता कपाट वापरूच नको. आता मध्ये आलेली का नाही तेव्हा तिने बघितलं कपाटाची हालत कशी झाली, तर म्हणली वापरूच नको, बाहेर फेकून दे. पण एवढं सगळं सामान ठेवणार तरी कुठं, आणि ह्याच्यात असं काहीच नाही की जे आम्ही वापरत नाही किंवा कपडे सगळी चांगलीच आहेत ते, तर बाहेर फेकलं तर अवघड होते सगळ्या गोष्टी, त्यामुळे बाहेर पण नाही फेकू शकत आणि सामान पण बसत नाही. आणि मला म्हटले की आपण नवीन घेऊया, तर मी म्हटलं आत्ता नको, घर बांधोस तोपर्यंत त्या कपाटाचा भंगार होणार आहे आणि डबल नवीन घेण्यापेक्षा हे जे जोपर्यंत चालतंय ना तोपर्यंत मी चालवणार आहे, तोपर्यंत काय आता काहीच घेण्याचा विषय करणार म्हणजे नकोच आहे मला काही आता. आता मी काहीच मागत नाही, असं पण मागत नव्हते, पण आता इथून पुढे तर विचार पण नाही करणार की मला हे पाहिजे म्हणून. आता हेच कसं बसं डोकं चालवून ठेवणार आहे. आणि ना एक दिवस माझ्या कपाटाची टूर करेन तुम्हाला की किती सामान एवढ्याशा कपाटात बसलंय. एक कपाटाची स्टोरी सांगते. लग्नाच्या वेळेस हे कपाट माझ्या मामाने घेतलंय मला. तर मामा म्हटलं होतं की तुला कसलं कपाट घ्यायचं, त्याने फक्त म्हणतात ना विचारायचं म्हणून विचारलं की कसलं घ्यायचं, त्यांनी त्यांच्या मनानेच घेतलं. मी तर म्हटलं होतं जे पत्र्याचं असतं ना गोदरेजचं याचं तसलं मला पाहिजे, कारण माझ्या मम्मीच्या घरी ते आणि त्यात भरपूर कपडे बसतात, भरपूर म्हणजे भरपूर. आणि ह्याच्यातनं अजिबात जास्त कपडे बसत नाही, साडीची घडी पण नीट व्यवस्थित बसत नाही. तर मी त्यांना म्हटलं होतं की मला असलं लाकडी नको आहे, मला गोदरेजचं द्या. तर तेव्हा ते म्हटलं होते की आता ती फॅशन गेली, आता कोण तसलं वापरत नाही. तरी मी म्हटलं होतं की मला तेच पाहिजे या, पण त्यांनी माझं ऐकलं नाही आणि मला हे घेऊन दिलं. <laughs> तसं त्यांच्या इच्छेनं त्यांनी घेऊन दिलं तर त्याला मी काही करू शकत नाही, पण मला ते पाहिजे होतं जे की त्यात जास्त स्टोरेज बसतं. आणि मला माहिती आहे की माझी लग्नाआधी ती पण जास्त कपडे होते आणि आता पण आहेतच.
नक्की तुम्हाला माझ्या कपाटात किती साड्या आहेत, त्या किती ड्रेस आहेत आणि किती काय काय आहे ते तुम्हाला दाखवे. बेचारे सोनूला त्याच्या पप्पाला किती कप्प भेटलं त्या कप्प्यापैकी. सहा कप्प आहेत ना, त्यातलं सोनूला किती आहे आणि तिच्या पप्पाला किती आहे दाखवते आणि मला किती आहे दाखवते.
माझ्याकडे दाखव की.
आणि बेड पण सपाट आहे, त्यामध्ये पण कपडे येते. इकडचं ड्रेसिंग कपाट आहे ना, त्याच्यामध्ये खालच्या कप्प्यात पण कपडे आणि काय मेकअपचं असेल काय तेवढंच.
हा इकडे दाखव की.
हां,
हाय हॅलो नमस्कार.
<laughs> हिच्यामध्येच काहीतरी असतं. तर चला असू द्यात, दिलंय तर दिलं, आता त्याला काय बदलू शकत नाही. पण मला ते कपाट पाहिजे होतं. मी म्हटलं पण होतं मग मला देऊच नका, नाही दिलं तरी चालेल, त्यात काय बसणार पण नाही. आणि एवढे मोठं टी व्हीचा शो नुसतं आहे. आता ते दोन्ही कप्प तर असंच गेलं, त्यात किती कपाट ब कपडे बसले असते मला सांगा. आणि ह्याच्यात ना अंतर पण केवढं आहे, एवढं पण नाही आहे नीट, एवढं पण अंतर नाही आहे त्याच्यात. जाते चला, लाईट नाही आहे आता, चार्जिंग टिकवून टिकवून व्हिडिओ घ्यावा लागणार आहे मला. आणि बाहेर इतकं ऊन लागतं की बस, मी अजून काहीच खाल्लं नाही आहे. चहा पिली फक्त आणि पाणी, ह्याच्यावर ते चाललं आहे माझं. आणि डोळं बघा कसं झालं.
मी तर जेवली.
सकाळचं आणि संध्याकाळचं गार लागतं, पण दिवसभर इतकं भयानक गर असं ऊन लागतंय ना की बस. आता बघा उन्हाचा तडाखा किती वाटतोय. बाहेरचे कपडे आणून ठेवलेत बरं का मी घड्या घालून. आता कसं लाव ह्याचाच विचार पडलाय, कारण ह्याच्यात पण जास्त बसत नाहीत. चला असो, करते काहीतरी. अजून भांडी घासायची ती झाडून बाहेरच्या फांद्या उचलायच्या त्या जे की सकाळी तोडलेल्या तसाच सगळा पसारा पडलाय. स्वयंपाक केलेली भांडी पण अजून तशीच आहे त्या. घरातलंच आवरते, जसं स्वयंपाक झालाय ते गेलं ना तसं घरातलं झाडून काढलं, सोनूला जेवाय दिलं, ह्या सगळ्या गोष्टी चालल्या त्या माझ्या. जी काही रात्रीच पाणी भरून ठेवलं ना, कुत्री तोंड घालते येऊन त्याच्यात, त्यामुळे ते झाकून बिकून ठेवलंय आणि मग पाणी आतमध्ये आणून ठेवलंय. असंच जाऊ द्या, घेते कसं तरी करून. तर फायनली सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे सगळं कपाट आवरलं आहे, कपाटावरचं काढून झाडून बिडून सगळं झालं आहे आणि खालचं पण झाडून काढलं आहे. आता पु फक्त पुसून घ्यायचं बाकी आहे, ते मी आता बाहेर झाडून काढून घेणार आहे. आणि इकडे लावलं आहे पाणी. बघता बघताना चार वाजल्या त्या. आता एका तासात मला सगळं आवरायचं आहे, जे म्हणजे बाहेरचं झाडून घ्यायचं आहे आणि ती छाटलेले सगळं इथे ना झांप्या ते एका साईडला एका साईडला टाकायच्या आहे त्या आणि मग आंघोळ करायची. आणि माझ्या नादानं सोनू पण राहिले, तिचं पाणी होतं बरं का तापवलेलं, तर तिचं म्हणणं होतं की तुझ्यासोबत करणार आहे. तर आता मग मला झाला आहे हा टायमिंग, तर तिला पण तोच होणार. तर चला त्यातलं फक्त गॅस पुसायचं आणि फरशी पुसायची, बाकी घरातलं राहिलं आहे, बाकी झालं आहे सगळं. आणि कपडे तर काय आपलं संध्याकाळचं टायमिंग आहे, त्यात काही नवीन नाही आहे. तर चला आता घेते पटपट पटपट आवरून. भांडी नेऊन ठेवलीत बाहेर, तर घासते आणि झाडून काढायचं. आणि हिचा चाललाय खेळ इकडं. आधी भांडी घासते, मग ह्याच्यावर पाणी मारते आणि मग झाडून काढते. तरी आज इतका पाला पडलेला नाही बरं का, रोज भरपूर पाला असतो. आणि हा भांड्याचा ढिगारा आहे एवढासा, सोनून त्यात टाकले बघा ते.
तर बघा मी पाणी लावून गेले होते भांडी घासायला. भांडी घासली मी, भांडी घासून झालं, झाडू मारून झाला. फांद्या काही झाडाच्या मी उचलल्या नाही त्या. घरात येऊन बघते तर काय पाणीच तापलेलं नाही आहे, म्हणजे थोडंसंच तापलं आहे. पण मला केस धुवायचे आहेत आणि उद्या गुरुवार आहे आणि सकाळ लवकर आंघोळ करायचे आहे, त्यामुळं होत नाही व्यवस्थित धुणं बिणं, त्यामुळे मी आताच धुणार होती. तर बघा लाईटच गेली आणि मला वाटते आता येईल का नाही माहीत नाही, कारण इथं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे ते बघू शकता.
वड माणसं
हां, वायर मेन आहे ती आता चढून काय वायर बिअर काढायची चालली इकडची, मग माहीत नाही आता लाईट कधी येते कधी नाही. आणि खरंच माझ्यासोबतच असं होतं असं मला वाटतं. मी आता मध्यंतरी व्हिडिओ करायचं बंद केलं होतं, म्हणजे घरातला लोड हे सगळं फिरणं फिरणं चाललं होतं, तेव्हा तर काय प्रॉब्लेम नव्हता. आता मी म्हणलं की व्हिडिओ रोज टाकायचा, तर असा कुठं नाही. आणि सकाळ पण बघितले तुम्ही लाईट नव्हती, तर आता पण मोबाईलमध्ये फार असं चार्जिंग नाही आहे. थोड्या वेळानं बॅटरी लो झाल्यानंतर ना कॅमेरा पण स्टार्ट होणार नाही, असं होतंय. चला असं आता वाट बघायची लाईट कधी येते. वायर काढलीच, कारण इथं मला वाटते आता मशीन येणार आहे ऊसाची, त्याला थटतंवर वायर, त्यामुळं काढायची चालली. मग आज लाईट नसणारच आहे, रोज थोडी तरी येते मोबाईल चार्जिंग होयापुरती, पण आज अजिबातच येणार नाही. आणि रानात असल्यामुळं लाईट नसलं का अजिबात करमत नाही. बाकीचे वेळे करमतं, पण लाईट नसलं ना लय उदास उदास वाटतं, करमत नाही, नको इथं राहायलाच नको वाटतं.
आली.
नाही आली तर चला असू द्या आता, काय करू काय कळेना. आंघोळ केल्याशिवाय मी काय करू शकत नाही. एवढ्या हाय त्या पाण्यात माझी आंघोळ होणार नाही. मॅडमची पण बाकी आंघोळ करायची. बघू आता कधी लाईट येते. आता वाजलेत पाच, साडेपाच झाले त्या, आता कधी येते लाईट काय माहिती. आता झालेत पावणे सात आणि माझं आवरून झालंय. देवपूजा पण करून घेतली, यांची वाट बघितली, मी देवपूजा करायला लागली नाही आलं. तर चला असू द्या आता ह्यांनी आणलाय बाजार. केळं नाही त्यांनी, खरं नाही आणलं का हो?
ते साठ रुपयाला आहे.
आता उद्या काय द्यायचं मग? फक्त पुस्तक.
आणि भाजीची एक पेंडी की दोघां दोघां.
बरं चला असू द्या आता काय काय आणले दाखवते. तर भाजी आणली आहे, आता ह्यातले एक आत्ता करूया आणि एक सकाळ करूया. डाळ गुळ उद्या पोळ्या करणार आहे, त्यामुळं शाबू आणलाय आणि भाजी एवढंच आणलं. पुस्तकं काय हवं नाही पाहिजे होतं त्याच्यावरती काहीतरी द्यायला. ओके चला असू द्या आता.
संध्या नसतं ना,
तुम्ही लवकर येणार का?
बघू की आलं तर.
तर चला आता मी लागते स्वयंपाकाला, उशीर झालाय, सात वाजायला आले त्या, घेते पटपट करून.
तर झाला इकडे स्वयंपाक बनवून, आमटी बनवली. कशाची कसली डाळ आहे? मुगाची डाळ. आणि इकडं भाजी घातली म्हणजे झाली हा. आणि चपात्या पण झाल्या त्या आणि भात पण झाला. आता जेवायचं आहे. कपडे पण धुवून झाली, सुकाय बिकाय टाकले. आज काय थोडीशीच थोडीशीच होती, आज जास्त नव्हती. आणि सोनूला आली झोप, तिला झोपायचं आहे. झोपलेली ती पण उठवले तिला डबल. तर चला, मला केस विंचरायचे येते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. मोठा झाला आहे आधीच, तर जास्त लांबवत नाही आहे, कारण माझ्याकडे बॅलन्स नाही अपलोड करायला. ह्यांच्या फोननं करणार आहे अपलोड मी. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता उद्या असणार आहे गुरुवारचा ब्लॉग, जी सकाळपासून उठल्यापासून शूट घेणार आहे, जेवायला वगैरे घालस तोपर्यंत. तर चला, ह्यांना आणायला सांगितलेले केळं बीळ, पण ह्यांनी आणली नाहीत, नुसतं पुस्तक घेऊन आलं. तर म्हणलं बघू उद्या. आणि गरा पण नाही आहे, बनवला असता. बघ आता उद्या काय होतं आहे ते. आणि मी म्हटलं होतं उद्या होम टूर पण त्यात देऊन टाकायचं, पण ऑलरेडी इतका ब्लॉग मोठा होणार आहे सकाळपासून सगळं आवरतोपर्यंत, खिचडी, पूजा पूजा मांडणं, पुस्तक वाचणं, नंतर न स्वयंपाक, मग त्यात नको म्हणलं होम टूरचा राट घालायला.
दरवाजा.
होम टूरचा ब्लॉग नंतर देईन. मला कमेंट येतात की लवकर होम टूर कर, तर दाखवण्यासारखं काही नाही आहे, पण कन्फ्यूज होतं कधी कधी. असं दाखवेल मी, आहे तुमच्या कमेंट तर दाखवेन. तर चला, बाय बाय.